Mumbai Pune एक्सप्रेसवेवर तब्बल 32 तास वाहतूक ठप्प राहण्यामागे केवळ अपघात हेच कारण नाहीये, तर त्याहीपेक्षा धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरकारी अनास्थेमुळेच प्रवाशांना हा नाहक मनस्ताप सहन करावा लागल्याचा आरोप होतोय. मंत्रालयात धुळखात पडलेल्या एका फाईलमुळे ही वेळ ओढवली आहे का? 32 तासांच्या ब्लॉकनंतर उघड झालेलं सत्य नेमकं काय आहे, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. मुंबई आणि पुणे या दोन शहरांना जोडणारा मुंबई पुणे एक्सप्रेसवे काल पूर्णपणे ठप्प होता. परवा पहाटे झालेल्या अपघातानंतर या मार्गावर तब्बल 32 तास वाहतूक कोंडी झाली होती. मध्यरात्री 2 वाजता ही वाहतूक पूर्ववत झाली खरी, पण या घटनेनं अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. या भयंकर वाहतूक कोंडीमागे केवळ अपघात हे तात्कालिक कारण नसून त्यामागे सरकारी यंत्रणेची मोठी नामुष्की कारणीभूत असल्याचं आता समोर येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका अहवालातून ही बाब उघड झाली आहे. या अहवालात वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ठोस उपाययोजना सुचवण्यात आल्या होत्या, मात्र त्या अहवालाकडे दुर्लक्ष केलं गेलं. सार्वजनिक बांधकाम विभागाने 2 वर्षापूर्वीच एक प्रस्ताव सरकारला सादर केला होता. यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं होतं की मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भविष्यात होणारी कोंडी टाळायची असेल तर कर्जत शिरूर हा महामार्ग पर्यायी व्यवस्था म्हणून विकसित करणे अत्यंत गरजेचे आहे. या अहवालातील तांत्रिक बाबी पाहिल्या तर असं लक्षात येईल की सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर साधारणपणे प्रत्येक 20 ते 25 किलोमीटर अंतरावर रस्ते उपलब्ध असतात. मात्र माळशेज घाट ते लोणावळा या पट्ट्यात तब्बल 70 ते 80 किलोमीटरचे अंतर आहे, जिथे दुसरा कोणताही पर्यायी रस्ता नाहीये. त्यामुळे मुंबई MMR region आणि JNPT बंदरातून येणारी सर्व अवजड वाहतूक ही पुणे, सोलापूर, अहमदनगर, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे जाण्यासाठी याच एका मार्गाचा वापर करते. परिणामी एक्सप्रेसवेवर कितीही बदल केले तरी जोपर्यंत या वाहनांना दुसरा मार्ग मिळत नाही तोपर्यंत ही कोंडी सुटणार नाही, हे या अहवालामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं. आणि धक्कादायक बाब म्हणजे हा इतका महत्त्वाचा प्रस्ताव गेल्या 2 वर्षापासून मंत्रालयात धुळखात पडलाय. जर वेळीच या पर्यायी मार्गाचं काम सुरू झालं असतं तर कदाचित 32 तास लोकांना रस्त्यावर अडकून पडावं लागलं नसतं. या गंभीर परिस्थितीची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने हालचाली सुरू केल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी MMRDAला आदेश दिलेत की भविष्यात अशी घटना घडल्यास काय उपाययोजना असाव्यात याचा सविस्तर अहवाल सादर करावा. तसंच एकनाथ शिंदे यांनी आपत्कालीन परिस्थितीसाठी तत्काळ वाहतूक आराखडा तयार करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. मात्र प्रश्न हाच उरतो की जेव्हा एखादी मोठी दुर्घटना घडते किंवा लोक 32-32 तास रस्त्यावर अडकतात तेव्हाच सरकारला जाग का येते? धुळखात पडलेल्या त्या प्रस्तावावर आता तरी अंमलबजावणी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, नवीन महामार्ग बांधण्यापेक्षा अस्तित्वात असलेल्या समस्या सोडवण्याला सरकारने प्राधान्य दिलं पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.